ते मिक्सरमधून सगळा मसाला मी काढून घेते, मस्त बारीक वाटते. असं काही नाही. आमटीला फोडणी देऊन घेऊ चा मसाला आणि हे अद्रक आणि लसूण बारीक ठेसून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. पण कढीपत्ता धुवून घेतला आहे चांगला मस्त. छान लालसर झालं आहे. तुम्ही कोणताही मटण मसाला टाकू शकता. हळद, आता दळलेला मसाला टाकून घेऊ. चांगलं तेल सुटूपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. ही मग असे डाळ शिजलेली हे ठेवलेलं आहे येळवणी, ते त्याच्यामध्ये डाळ थोडीशी अशी रगडून घेऊ. हे पहा, मसाल्याचा कलर किती बदलला आहे. ते येळवणी टाकून घेऊ.
ते पाहू शकता किती मस्त कड आला आमटीला आणि उकळायला लागली आमटी आता. मस्त 5-10 मिनिट उकळून द्यायची याला. चांगली उकळी आली आता मस्त. पहा आपली आमटी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. ते कोथिंबीर चिरून टाकताना मला दाखवायचंच राहून गेलं, तर तुम्ही मस्त कोथिंबीर चिरून टाका आणि कशी झाली आमटी ती पण कमेंट्समध्ये सांगा.